तुम्हाला जर हे तीन स्किनचे प्रॉब्लेम असतील तर ते कुठली पोषक तत्व किंवा कुठले सप्लिमेंट्स घेऊन कमी होऊ शकतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिलं आहे ड्राय स्किन म्हणजे कोरडी त्वचा. सो जर तुम्हाला ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन ए ची कमतरता असेल तर ड्राय स्किनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ओमेगा थ्री हे स्किनमधलं मॉइश्चर मेंटेन करण्यासाठी गरजेचं असतं आणि व्हिटॅमिन ए जे आहे ते स्किनमधले जे ऑइल ग्लँड्स आहेत म्हणजे तेलग्रंथी आहेत त्यांच्या ऍक्टिव्हिटीसाठी व्हिटॅमिन ए गरजेचं असतं. सो जर ह्या दोन पोषक तत्वांची कमतरता असेल तर ड्राय स्किनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर दुसरा आहे ऑइली स्किन, पिंपल्स किंवा open pores चा तुम्हाला त्रास असेल तर ते होऊ शकतं झिंक आणि व्हिटॅमिन ए यांच्या कमतरतेमुळे. सो आपल्या त्वचेमध्ये जे काही ऑइल ग्लँड्स किंवा तेलग्रंथी आहेत त्यांचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी झिंक खूप महत्वाचं आहे. जेव्हा पण झिंकची कमतरता होते तेव्हा जे तेलग्रंथी आहेत, ऑइल ग्लँड्स आहेत ते खूप अतिप्रमाणात ऑइल बनवायला लागतात आणि म्हणूनच ॲक्ने, ऑइली स्किन आणि open pores चा त्रास होऊ शकतो. आणि व्हिटॅमिन ए जसं मी म्हणाली ऑइल ग्लँड्सच्या ऍक्टिव्हिटीसाठी व्हिटॅमिन ए सुद्धा गरजेचं असतं. तर कधी कधी खूप ड्राय स्किनचा प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा इव्हन ऑइली स्किनचा प्रॉब्लेमही होऊ शकतो व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे. त्यानंतर तिसरा आहे पिगमेंटेशन. तुम्हाला मेलाझ्मा, डार्क स्पॉट्स किंवा अनइवन स्किन टोनचा प्रॉब्लेम असेल तर तो होऊ शकतो व्हिटॅमिन सी, ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन ई ह्यांच्या कमतरतेमुळे. तो व्हिटॅमिन सी जे आहे ते स्किनमधलं मेलॅनिन प्रोडक्शन आहे ते कंट्रोल करण्यासाठी गरजेचं असतं. जेव्हा व्हिटॅमिन सी ची कमतरता असते तेव्हा त्वचेमध्ये अधिक प्रमाणात मेलॅनिन प्रोडक्शन होऊ शकतं आणि मेलॅनिन जेवढं जास्त बनतं तेवढी त्वचा जी आहे ती काळवंडते किंवा डार्क स्पॉट्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन ई जे आहे ते अँटीऑक्सिडंट्स आहेत, म्हणजे त्वचेला ग्लो देण्यासाठी आणि इव्हन पिगमेंटेशन कमी करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर हे सगळे न्यूट्रिएंट्स किंवा पोषक तत्व कुठल्या अन्नपदार्थांमध्ये असतात आणि कुठले सप्लिमेंट्स तुम्ही घेतले पाहिजेत ह्या संदर्भातील माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.